नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आनंद सर तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये सरचे स्वागत करतो. आज आपण विसंगत पद ओळखा ट्रिकनुसार सर्व प्रश्न आपण पाहणार आहोत की जे तुम्हाला बोर्डवरती दिसत आहे. आणि बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहायचा आहे, जेणेकरून मी कोणत्या ट्रिकनुसार कोणत्या पद्धतीने तुम्हाला सर्व एक्झाम्पल सॉल्व्ह करून दाखवणार आहे हे तुम्हाला समजेल. बघा, या पद्धतीचे 100% तुम्हाला तुमची कोणतीही परीक्षा असो बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला या पद्धतीचे प्रश्न 100% विचारले जातात. तर बघा, पहिला प्रश्न आपण घेऊया ट्रिकनुसार. काय दिला प्रश्न बघा, पर्याय नंबर 1 दिला 4164, 4286, 7284 आणि पुढे दिले तुम्हाला 3124. आता बघा, एक सिंपल याला ट्रिक लागते. जर मी याच संख्या खाली घेतल्या, कोणती? 4164, 4164, राईट. पुढे बघा, जर मी ह्या 4 आणि 4चा जर गुणाकार केला तर आपल्याला मधली संख्या मिळते बघा, राईट. मी काय केलंय, 4 आणि 4चा गुणाकार केला म्हणजे पहिल्या संख्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार ही मधली संख्या आपल्याला मिळते. तसंच पुढे बघा, इथे आपल्याला दिले 42 86, 42 आणि 86. जर मी या दोघांचा गुणाकार केला तर आपल्याला 4 गुणिले 6 किती मिळतात? 4 सकून 24, पण दिलंय किती? 28. 100% तुमचं पर्याय क्रमांक 1 हे विसंगत किंवा त्यालाच आपण वेगळे पद किंवा त्यालाच आपण चुकीचे पद म्हणतो, ते तुमचं पर्याय क्रमांक 2 असणार आहे. पुढे बघा, इथे पुढला पर्याय दिलाय 3 नंबरचा 72 84, राईट. किती दिलाय तुम्हाला? 72 84. आता 7 गुणिले 4 करा, 7 चौक 28 मधली संख्या मिळाली. तसंच 31 24 घ्या, 31 आणि 24, 3 आणि 4चा गुणाकार करा, 3 चौक 12 ही मधली संख्या मिळाली. ट्रिक आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुढला प्रश्न बघूया आपण काय दिलाय. प्रश्न क्रमांक 2 बघा, 2457, पुढे दिले तुम्हाला 5678, पुढे दिले तुम्हाला 6082 आणि 7395. एकदम सुंदर ट्रिक सांगतो, एकदम सुंदर ट्रिक. प्रश्न जरी अवघड दिसत असला एवढा बुद्धिमत्तातला प्रश्न अवघड नसतो. तर बघा, पहिला पर्याय घेतो मी 2 4 5 आणि 7, मीन्स 2457, राईट. आता मला सांगा, या 2 मध्ये मी किती टाकल्यानंतर मला 5 मिळेल? तर मी 2 मध्ये 3 टाकल्यानंतर मला 5 मिळते, राईट. पुढे बघा, 4 मध्ये किती टाकल्यानंतर मला 7 मिळणार तो? 4 मध्ये 3 टाकल्यानंतर अधिक 3, 4 आणि 3 7, म्हणजे 2 अधिक 3 5 आणि 4 अधिक 3 7. समजलं काय करायला मी? पहिल्या संख्येमध्ये 3 टाकायला लागले तर आपल्याला काय भेटते? 3 नंबरची संख्या, आणि दुसऱ्या संख्येमध्ये 3 टाकल्यानंतर शेवटची संख्या मिळते. तसंच आता लावणार आहे लॉजिक मी ह्याला 56 78. बघा पहिल्या नंबरची जोडी ह्याला लावायच्या आणि ह्याची ह्याला. आता 5 मध्ये 3 टाकल्यावर 7 मिळणार नाही, पण 5 मध्ये मी जर 2 मिळवले तर मला 7 बरोबर मिळते. 5 आणि 2 कारण की 7 येतात. तसंच 6 मध्ये मी 2 मिळवल्यावर 6 आणि 2 8, राईट. इथं 3 मिळवलं तर इथं 2. आता विसंगत पदात एवढं लक्षात घ्या, विसंगत पदामध्ये 3 पर्याय कोणते तरी सारखे येतात. जसं की आपल्या इथं 3 पर्याय सारखे आहेत बघा, मधल्या बाहेरच्या पहिल्या नंबरच्या अंक आणि शेवटच्या नंबरच्या अंकांचा गुणाकार ही मधली संख्या येते. म्हणजे हे आपले 3 सारखे आहेत बघा, फक्त पर्याय क्रमांक 2 सोडता, 1 2 आणि 3 सारखे आहेत. तसं इथं बी सारखी कोणती तरी ट्रिक येणार आहे, एक तर 3 ने गुणाकार 3 मध्ये मिसळावं लागतील किंवा 2. आता इथं 3 बी आले 2 बी आले. आता पुढल्या पर्यायामध्ये ह्याच्यामध्ये किती मिळवावं लागतं हे बघूया आपण, डिपेंड राहतं मग त्याच्यावर आपलं उत्तर. आता 60 82, आता 6 मध्ये किती मिळवल्यानंतर 8 येतात किंवा 0 मध्ये किती मिळवल्यानंतर 2 येतात. आता 6 मध्ये मला माहिती 2 मिळवल्यानंतर 8 येतात आणि 0 मध्ये 2 मिळवल्यानंतर 2 मिळतात. 0 अधिक 2 2, म्हणजे तुमचं बरोबर पर्याय क्रमांक 1 उत्तर येणार आहे बघा, विसंगत पद तुमचं, राईट. पुढला पर्याय दिला आपल्याला 73 95, 73 आणि 95. आता ह्याला कसं सोडवायचं बघा, 7 मध्ये 2 टाका 9 झाले, 9 3 मध्ये परत 2 टाका 5 झाले, म्हणजे 7 मध्ये 2 मिळवले 9 आले, 3 मध्ये 2 मिळवले 5 आले. बघा 1 2 आणि 3 आले का? 3 पर्याय सेम, एक पर्याय वेगळा येतो, त्यालाच आपण काय म्हणतो विसंगत पद असे देखील म्हणतो. बघा एकदम सिंपल आणि साधा आहे. पुढला प्रश्न आपल्याला काय दिलाय बघा, हा दिलाय 16 136. एकदम सोप्या पद्धतीने सांगतो बाळांनो, एकदम सोप्या पद्धतीने. बघा इथे 16 छेदस्थानी 136 दिले तुम्हाला, राईट. 16 छेदस्थानी 136. आता मी काय करणार आहे लक्षात घ्या, मी काहीच करणार नाही, मी फक्त एकचा वर्ग करणार. एकचा वर्ग मला माहिती किती हो, एकच. मी काय केलं, एकचा वर्ग केला एकच. तसं ह्या 6चा वर्ग करा बरं, म्हणजे 6चा वर्ग किती भेटेल तुम्हाला 36, राईट. एकचा वर्ग एकच, 6चा वर्ग 36. तसंच पर्याय नंबर 2 घ्या, 23 आणि छेदस्थानी तुम्हाला दिले 49. आता मला सांगा इथे 2चा वर्ग करा, कितीचा, 2चा वर्ग 4. तसंच 3चा वर्ग करा बरं, 3चा वर्ग किती येतो, 3चा वर्ग 9, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9. पुढे घ्या. आता हीच ट्रिक आपली ह्या दोन पर्यायाला कोणत्या तरी एका पर्यायाला लागणं गरजेचं आहे. इथं वर्ग, इथं पण वर्ग आले, दोन्ही पैकी कोणत्याला लागते बघू आपण. आता मला माहिती एकचा वर्ग 2 येत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 उत्तर येणार आहे बघा तुमचं विसंगत.
कारण की लगेच कळतं एकचा वर्ग 2 येतो का नाही, एकचा वर्ग एकच येतो. मग इथं एकचा वर्ग सॉरी पर्याय लिहून घेतो आधीवर. 19 छेदस्थानी 281, 9चा वर्ग आहे बघा 81, 9चा वर्ग 81, पण एकचा वर्ग 2 नाही बघा, एकचा वर्ग 2 नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3, राईट. तसंच आता ही ट्रिक ह्याला लागू पडणं गरजेचं आहे. किती? पर्याय क्रमांक 4 ला. तर बघा 28 छेदस्थानी 464, एकदम सोपी ट्रिक सांगते तुम्हाला, एकदम सोपी. आता 2चा वर्ग करा बरं, 2चा वर्ग मला माहिती, 2चा वर्ग 4, तसंच 8चा वर्ग करा, 8चा वर्ग 64, 2चा वर्ग 4 आणि 8चा वर्ग 64. या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. म्हणजे पर्याय क्रमांक 3 तुमचं विसंगत पद असणार आहे. तर बघा पुढला प्रश्न दिला आपल्याला 4 नंबरचा. बघा पुढला प्रश्न किती नंबरचा दिला? 4 नंबर. त्याची सुद्धा ट्रिक तुम्हाला मी खाली समजून सांगणार आहे. पर्याय पहिल्यांदा प्रश्न समजून घ्या की आपल्याला दिलाय का. बघा एकदम सुंदर पद्धतीने हा सुद्धा प्रश्न मी तुम्हाला समजून सांगणार आहे. 2321, 6121, 3141, नंबर 4 ला 2621 तुम्हाला दिलेलं आहे. आता एकदम सिंपल आणि साधे ट्रिक सांगतो तुम्हाला, लक्षात घ्या. बघा म्हणजे आपल्याला काय करायचं बाळांनो, अंक घ्यायचे 2321 मधले आणि त्यांचा गुणाकार करायचा आहे. काय करायला मी गुणाकार, नीट लक्ष द्या मी काय करतोय ते, मी काय करायला लागलोय गुणाकार. आता बेत्रिक 6, 6 2 12, 12 1 12, राईट. किती उत्तर आपल्याला भेटलं 12. त्याच पद्धतीने आपल्याला पुढली संख्या घ्यायची 6 गुणवले 1 गुणवले 2 गुणवले 1 बरोबर 6 1 6, 6 2 12, 12 1 12, राईट. म्हणजे असे 3 पर्याय कोणते तरी आहेत की त्यांचा गुणाकार 12 येणार आहे, एकीचा वेगळा येणार आहे, ते आपले विसंगत पद असणार आहे. पर्याय नंबर 3, 3 गुणवले 1 गुणवले 4 गुणवले 1 बरोबर 3 1 3, 3 4 12, 12 1 12, म्हणजे पर्याय क्रमांक 4 उत्तर येणार आहे तुमचं. कसं ते बघा, 2 गुणवले 6 गुणवले 2 गुणवले 1 बरोबर 6 2 12, 12 2 24 येईल तुमचं उत्तर. किती उत्तर येईल? 24. म्हणून विसंगत पद तुमचं काय असणार आहे? पर्याय क्रमांक 4 असणार आहे. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता, काही अडचण नाही. पुढल्या प्रश्नाकडे या 5 नंबरच्या 1365, 5713, 9865 आणि पुढे दिले तुम्हाला 4321. बघा या प्रश्नाला आपल्याला सोडायचंय.
आता सिंपल मी पहिला पर्याय घेतो. आपल्याला दिले 1365, राईट. पुढे दिले तुम्हाला 5713, राईट. आता मी जर या संख्यांची बेरीज केली, कोणत्या 6 आणि 1 7 येते, राईट. पुन्हा 5 आणि 3 8 येते, लक्षात घ्या. एकच मिनिट. ठीक आहे, बघूया आपण करून, काय अडचण नाही. बघा 1 आणि 5ची बेरीज करा, 3 आणि 6ची 1, 5 आणि 1 इथं येतील 6 आणि 6 आणि 3 9 येतात. हा, एक मिनिट, 1 अधिक 5 केलं तर आपल्याला 5 आणि 1 6 भेटतील आणि 3 आणि 6ची बेरीज केली आपण, 3 अधिक 6 बरोबर 9. ट्रिक लावायची आपल्याला, लक्षात घ्या. ट्रिक कशी लागणार आहे बघा. पुढं 5 आणि 3ची बेरीज करा, 5 अधिक 3 बरोबर 8, कॉमा 7 आणि 1ची बेरीज करा, 7 अधिक 1 बरोबर 8. म्हणजे थोडक्यात आपल्याला असे पर्याय भेटणार तिथं की त्यांची पर्याय त्यांच्यामधील संख्यांची बेरीज कशी येणार आहे, सारखी येणार आहे. आता बघा, तर उदाहरणार्थ 98 65 घ्या, 98 आणि 65. आता 9 आणि परत 5 ची बेरीज करा, म्हणजे 9 अधिक 5, 9 5 14, कॉमा 8 आणि 6 ची बेरीज करा, 8 आणि 6 बी येणार तर 14च, 8 आणि 6 14, म्हणजे इथं 8 8 14 14 आणि इथं सेमच म्हणजे येणार आहे बघा 43 21. आता 4 आणि 3 ची बेरीज करा, 4 अधिक 3 बरोबर 7, सॉरी 4 आणि 1 ची बेरीज करायची, 4 आणि 1 ची, सॉरी 4 आणि 1 ची, बघा 4 आणि 1 ची बेरीज, 4 1 5, कॉमा 3 आणि 2 ची बेरीज, 3 अधिक 2 बरोबर 5, या पद्धतीने, राईट. या पद्धतीने. आता तुम्हाला तिकडे शेवटचं दिसतंय का माहित नाही, पण आपल्याला अजून सांगतो करायचे काय, 1 आणि 6 ची बेरीज करायची, हा 1 आणि 5 ची, 5 आणि 1 6 आणि मधल्या दोन संख्यांची बेरीज 6 आणि 3 9 येईल, इथं वेगवेगळे येईल. पर्याय क्रमांक 1 येणार आहे तुमचं उत्तर. आणि इथं बघा ना, इथे पर्यायामध्ये 5 आणि 3 ची बेरीज करा, 5 आणि 3 8 आणि मधल्या दोन संख्यांची बेरीज 7 आणि 1 8च, हा 8 8 सेम आले. पुढं 9 आणि 5 ची बेरीज, 9 5 14, 8 आणि 6 14, 14 14 आलं. पुढे 4 आणि 1 ची बेरीज करा, 4 आणि 1 5 आणि 3 आणि 2 5, मधले पहिली संख्या शेवटच्या संख्यांची बेरीज, हा आणि पुन्हा मधल्या दोन संख्यांची बेरीज कशी येते, या समान येते. ओके, या पद्धतीने आपल्याला या ट्रिकनुसार सर्व प्रश्न आपण सोडवले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.